राम मंदिराचं उद्घाटन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलंय. यातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रामाबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांवरून नवा वाद निर्माण झालाय. सत्ताधाऱ्यांनी जितेंद्र आव्हाडांवर जोरदार हल्लाबोल केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं शिर्डीत शिबिर आयोजित केलं होतं. यावेळी बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम शिकार करून मांसाहार करत होते असं वक्तव्य केलं.
हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर सत्ताधाऱ्यांनी आव्हाडांवर जोरदार निशाणा साधलाय.
कुठून लावला हा शोध? केवळ आणि केवळ हिंदू धर्माला विरोध करायचा म्हणून तुम्ही कोट्यावधी राम भक्तांच्या भावनांशी खेळाल?
या वक्तव्यावरून वाद निर्माण झाल्यानंतर आपल्या विधानावर आव्हाड ठाम आहेत.
त्या काळामध्ये तुम्ही जर अँथ्रोपॉलॉजी वाचली तर मांसाहारीच माणूस जिवंत होते.
आपल्या वक्तव्याचं समर्थन करताना आव्हाडांनी मानववंशशास्त्राचे दाखले दिले. महानंदचं पुनर्जीवन करण्यासाठी महानंद डेअरी प्रकल्प राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाकडे सोपवण्यात येणार असल्याची घोषणा मागील वर्षी मार्च महिन्यामध्ये सरकारनं विधानसभेत केली. या संदर्भात आता राज्य सरकारकडून हालचाली सुरू झाल्यात. मात्र यावरून राज्याचं राजकारण तापलंय. महानंद डेअरी एकेकाळी राज्याचं वैभव होतं, मात्र ही डेअरी आता NDDBच्या ताब्यात जाणार असल्यानं विरोधकांनी टीकेला सुरुवात केली आहे. महानंद ही महाराष्ट्राची ओळख आहे, ती ओळख आता पुसून टाकली जाते, यामागे कोण आहे असा सवाल खासदार संजय राऊतांनी केलाय.
एक एक व्यवसाय खेचून उरबडून नेला जातोय गुजरातमध्ये. महाराष्ट्रामध्ये हे धृतराष्ट्रांचं सरकार निर्माण झालं आहे.
महानंदा नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाला चालवल्या देण्याबद्दल निर्णयाची प्रक्रिया राज्य सरकारच्या वतीनं सुरू आहे. गुजरातसाठी पायघड्या घालायच्या याच्यासाठीच हा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेतला जातोय.
फेक नरेटिव्ह तयार करतात, फेक नरेटिव्ह आहे. नरेटिव्ह सकाळी तयार करतात ते काहीतरी बसून आणि महाराष्ट्रात दिवसभर मीडियामध्ये येण्याकरता काही ना काही देत राहतात.
सत्ताधाऱ्यांनी राऊतांना उत्तर दिलं असलं तरी मंत्री छगन भुजबळांनी सरकारला घरचा आहेर दिला. गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रातील विविध प्रकल्प गुजरातला पळवले जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला. आता महानंदही गुजरातला पळवण्याचा घाट घातल्याचा आरोप झाल्यानं राज्याचं राजकारण तापलंय. लोकसभा निवडणुकांसाठी सत्ताधारी महायुती ॲक्शन मोडवर आली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीनं मिशन 45 प्लसचा नारा दिल्यानंतर भाजप आणि महायुतीतल्या मित्रपक्ष कामाला लागले. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईत महायुतीच्या नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. येत्या मकर संक्रांतीला महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार आहे. 14 जानेवारीपासून सर्व जिल्ह्यांमध्ये महायुतीचे मेळावे घेण्यात येणार आहेत. जिल्हा, तालुका आणि बूथ पातळीवर महायुतीचे मेळावे होणार आहेत.
14 जानेवारीला राज्यातल्या सर्व जिल्ह्यात एकाच वेळेला महायुतीचे मेळावे त्या ठिकाणी होतील.
लोकसभेच्या 45हून अधिक आणि विधानसभेच्या 225 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा निर्धार महायुतीच्या नेत्यांनी बोलून दाखवलाय.
45 प्लस जागा या महाराष्ट्रामध्ये 51% लढाई जिंकून आम्ही जिंकणार आहोत.
फेब्रुवारीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे जाहीर मेळावे होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये विभागीय स्तरावरचे मेळावे माननीय एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या उपस्थितीत होणार आहे.
महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं घोडं अडलेलं असताना महायुतीने मात्र संक्रांतीपासून लोकसभेचं रणशिंग फुंकण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुतीनं लोकसभा निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मकर संक्रांतीपासूनच महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार आहे. महायुतीच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन आगामी लोकसभा निवडणुकीची रणनीती स्पष्ट केली आहे. यावेळी महायुती राज्यात लोकसभेच्या 45 पेक्षा जास्त जागा जिंकेल असा विश्वास भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महायुतीला मोठं यश मिळेल आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ होईल असं वक्तव्य बावनकुळेंनी केलंय.
मोदी जी का जो भी तूफान आने वाला है महाराष्ट्र में, ये सब झाड़ी पत्तियों को साफ करके महाविकास आघाड़ी के पूरी ताकत से इस महाराष्ट्र में जीतेगी.
जर सगळीकडे पालापाचोळ्याने सगळे विरोधक उडून जाणार असतील तर मग बावनकुळे गल्लीबोळात फिरून पुढचे पंतप्रधान कोण होणार हे विचारायची त्यांना गरज का भासते?
निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत इन्कमिंग सुरू होणार असल्याचा दावा बावनकुळेंनी केलाय.
महायुतीमध्ये इतके घटक पक्ष जुळणार आहेत की महाविकास आघाडी यांच्या स्टेजवर तुम्हाला फक्त नेते दिसतील आणि समोर कोणीच दिसणार नाही.
निवडणुकीच्या तोंडावर आशा असते लोकांना, त्यामुळं आशेपोटी लोक बोलत असतात.
महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगणार असल्याचं पाहायला मिळतंय. मतदार आपल्या पाठीशी असल्याचा दावा शिवसेना आणि भाजपकडून केला जातोय. परिणामी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीत निर्माण झालेला तिढा हा कायमचा असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना आणि भाजप मतदारसंघावरचा दावा सोडायला तयार नाहीयेत. परिणामी महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या कोकणात आता भाजपनंही शक्ती निर्माण केली आहे. परिणामी शिवसेनेच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपनं शड्डू ठोकण्याची तयारी केली आहे. भाजपकडून रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा आहे, तर उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. जिल्ह्यात भाजपची 6.5 लाख मतं असल्याचा दावा नितेश राणेंनी केला, तर उदय सामंत यांनी जिल्ह्यात शिवसेनेची 8.5 लाख मतं असल्याचा दावा केला. नेत्यांमधील या राजकीय युद्धानंतर महायुतीतील पक्ष एकत्रितपणे निर्णय घेतील असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
जे जे काही आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते निर्णय करतील ते सारे निर्णय आम्हाला मान्य.
शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे ठरवणार आहेत ते आम्हाला मान्य करावं लागेल आणि एकनाथ शिंदे साहेबांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, ते बरोबर आमचा वाटा येतो आम्हाला मिळवून देतील.
मी करतो का? मग आमचं तुमचं असं नाही. जेव्हा नांदायचं असतं का मंगळसूत्र घातलं ना, त्याचं पावित्र्य ठेवायचं, युतीचं पावित्र्य ठेवायचं.
कोकणातल्या या मतदारसंघांचा तिढा महायुतीचे नेते कशा पद्धतीनं सोडवतायत याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. प्रत्येक पक्षानं तशी तयारी सुद्धा सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. अशातच बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षानं अमरावती लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकलाय. अमरावतीची जागा प्रहारला मिळाली पाहिजे, नाहीतर नवनीत राणा यांनी प्रहारच्या तिकिटावर अमरावती लोकसभा निवडणूक लढवावी असं म्हटलंय.
आमचं असं मत आहे का मतदारसंघ आम्हाला भेटला पाहिजे, त्यांनी आमच्याकडून लढावं, तो त्यांचा प्रश्न नाही, तर मतदारसंघ आम्हाला द्या.
धन्यवाद मानेन की त्यांनी अशा प्रकारे ऑफर दिली, पण सगळ्यांना आपापला महायुती धर्म पाळावा लागेल.
आमचं लक्ष लोकसभा नसून विधानसभा असल्याचं कडूंनी म्हटलंय.
लोकसभा आम्हाला फार जास्त उत्सुकता नाही आहे. आम्ही लोकसभेच्या माध्यमातून विधानसभा कसं सर करता येईल तो आम्ही प्रयत्न करू.
बच्चू कडूंचा पाठिंबा नवनीत राणा राहील असं मी ग्राह्य पकडतो, तर त्यांनी पण ग्राह्य पकडायला पाहिजे की अचलपूरमध्ये त्यांनासुद्धा आमचा पाठिंबा राहील.
बच्चू कडू यांची अमरावती लोकसभा मतदारसंघाबाबतची ऑफर राणा दाम्पत्य स्वीकारणार नसल्याचं स्पष्ट झालं. अमरावतीचा तिढा महायुती कसा सोडवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीनं कंबर कसली आहे. महायुतीनं लोकसभेसाठी 45 प्लसचा नारा दिलाय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला धूळ चारण्याचा निर्धार महायुतीनं केलाय. बावनकुळेंसह महायुतीचे नेते विजयाचा निर्धार व्यक्त करत असताना प्रहारचे नेते बच्चू कडू नागपुरात होते. याबद्दल विचारलं असता महायुतीच्या पत्रकार परिषदेचं निमंत्रण नव्हतं असं कडूंनी म्हटलं.
पक्षाच्या मिटिंगला मी जास्त जात नाही किंवा त्यांच्या बैठकी असल्या तर माझं काही फार जास्त त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट नाही राहत.
एक महायुतीची बैठक लवकरच एक 2-3 दिवसामध्ये होईल. त्यात बच्चू कडू असतील, त्यात सारेच नेते असतील आणि आम्ही चांगला ढाचा तयार करून चांगले संमेलन घेऊ.
महायुतीत की महाविकास आघाडीसोबत याबाबत त्यांनी सस्पेन्स वाढवणारं वक्तव्य केलंय.
राजकीय फार युतीसोबत आमचं घट्ट आहे असं तर काही सध्या नाही आहे. नातं केव्हा घट्ट होतं तेव्हा दोन्ही एकूण ओलावा असला तर, कामापुरता मामा जर विचार केला तर मग कठीण जातं ना आखरी.
त्याच्यामध्ये प्रहार संघटना आणि माननीय बच्चू कडू साहेब पण आमच्या सोबतच आहे.
गेल्या आठवड्यात बच्चू कडू यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यात कडू यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे महायुतीत बिघाडीची चर्चा सुरू झाली आहे. शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं शिबिर आयोजित करण्यात आलंय. 2 दिवसीय शिबिराला राष्ट्रवादीचे दिग्गज नेते आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत. मात्र शिबिरातील एका नेत्याच्या गैरहजेरीनं चर्चांना उधाण आलंय.
राष्ट्रवादीच्या शिर्डीतल्या शिबिराकडे पाठ फिरवणाऱ्या नेत्याचं नाव रोहित पवार. आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या शिर्डीतल्या शिबिराला रोहित पवार गैरहजर राहिले. अजित पवारांच्या बंडानंतर रोहित पवारांनी आक्रमक भूमिका घेतली. तरुणांच्या प्रश्नांसाठी त्यांनी संघर्ष यात्रा काढली. मात्र रोहित पवारांच्या संघर्ष यात्रेकडे जयंत पाटील यांनी पाठ फिरवली. आता जयंत पाटलांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या शिबिराला रोहित पवार गैरहजर असल्याची चर्चा रंगली आहे.
कोण कुठे आहे बाहेर त्याची मला चिंता असणं काही कारण नाही. त्याच्यातले कधी कोण बाहेर पडतील हे महत्त्वाचं आहे.
रोहित पवार परदेशी गेलेले आहेत. त्यांनी शिबिराची पवारसाहेबांनी तारीख दिल्या दिल्या मला सांगितलं त्यांना हजर राहता येणं शक्य नाही.
पूर्वनियोजित कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर असून याबद्दल पक्षश्रेष्ठींना कल्पना दिल्याची माहिती रोहित पवार यांनी ट्विटच्या माध्यमातून दिली आहे. तसंच गैरहजेरीचा राजकीय गैरअर्थ काढू नये असं रोहित पवारांनी म्हटलंय. तसंच पवारांसोबत असल्याचंही रोहित पवार यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील प्रकल्प गुजरातला पळवले जात असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. गेल्या आठवड्यात आणखी एका प्रकल्पावरून महाराष्ट्राचं राजकारण तापलं. कोकणातील पाणबुडी प्रकल्पावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. महाराष्ट्रातील पहिला पाणबुडी पर्यटन प्रकल्प सिंधुदुर्ग इथं होणार होता. मात्र हा प्रकल्प गुजरातला नेण्यात येत असल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईकांनी शनिवारी केला. नाईकांच्या या आरोपानंतर शनिवारी सुरू झालेला आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला अजूनही सुरू आहे.
प्रकल्प आले की विरोध करायचा आणि प्रकल्प गेले की आमच्यामुळे गेले म्हणून सांगायचं, ही तर काही नेत्यांची स्टाईल आहे.
उद्या म्हणजे उदय सामंतांचा उल्लेख सध्या निरुद्योगी मंत्री म्हणूनच मला करावा लागेल.
पाणबुडी प्रकल्पावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र सरकारची उदासीनता, पर्यटन विभागातील लालफितीचा कारभार, राज्य सरकारी पातळीवरचा अपुरा पाठपुरावा या कारणामुळे राज्याचा पाणबुडी प्रकल्प रखडल्याचं बोललं जात आहे. राजाराम कारखान्यावरून सतेज पाटील आणि धनंजय महाडिक गटात वाद चिघळला असून थेट एमडींना मारहाण करण्यापर्यंत प्रकरण पोहोचलं. या प्रकरणी धनंजय महाडिक यांनी सहकार क्षेत्रासाठी हा काळा दिवस असून सतेज पाटलांनी गुंडागर्दी सुरू केल्याचा आरोप करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावरून राजकारण चांगलंच तापलंय. कोल्हापुरातल्या कसबा बावडा इथल्या छत्रपती राजाराम कारखान्याच्या एमडींना मंगळवारी मारहाण झाल्यानं सतेज पाटील आणि महाडिक गटातला संघर्ष टोकाला गेलाय. छत्रपती राजाराम कारखान्याच्या कारभाराविरोधात सतेज पाटील यांनी मंगळवारी आक्रमक होत मोर्चा काढला. त्याच रात्री कारखान्याचे एमडी प्रकाश चिटणीस यांना सतेज पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणानंतर खासदार धनंजय महाडिक चांगलेच आक्रमक झाले. मारहाण प्रकरणी सतेज पाटलांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी महाडिकांनी केली. सतेज पाटील गटानं मात्र महाडिक यांचे आरोप फेटाळून लावले. दरम्यान या प्रकरणात सकृतदर्शनी सतेज पाटील यांचं कनेक्शन समोर आलं नसल्याचं SP Mahendra Pandit यांनी म्हटलंय. या मारहाण प्रकरणी 8 जणांना अटक करण्यात आली आहे.
कारवाई झाली पाहिजे. त्याची जर लिंक बंटी पाटलांशी लागली, त्यांच्या सांगण्यानुसार जर हे झालं असेल तर बंटी पाटलांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे.
तर सध्या तरी त्यांचा कुठलाही संबंध या गुन्ह्यामध्ये दिसून येत नाही.
राजाराम कारखान्याच्या निमित्तानं 2 गटात ठिणगी पडली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याचा वणवा अधिक भडकण्याची शक्यता नाकारता येत नाही.
समाजाची सेवा करणारे हात कानाखाली आपटले तर विचार करा, असा इशारा उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना दिला. मुंबईतल्या आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्यांच्यासाठी आंदोलन सुरू आहे. ठाकरेंनी आंदोलनस्थळी जात आंदोलकांना पाठिंबा दर्शवला. यावेळी आंदोलकांशी संवाद साधताना त्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. मुंबईतल्या आझाद मैदानात अंगणवाडी सेविकांच्या सुरू असलेल्या आंदोलनाला उद्धव ठाकरेंनी भेट देत पाठिंबा दिला. तुमचा भाऊ म्हणून या ठिकाणी आल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
तर हे सरकार पडायच्या आत तुमच्या मागण्या ते मान्य करतील, नाही तर आपलं सरकार तुम्ही आणणारच आहात. त्या आल्यावरती पहिला निर्णय हा घेतला जाईल.
उद्धव ठाकरेला पाठिंबा देऊन काय इफेक्ट होणार मला तुम्ही सांगा. उलट सुटणारा प्रश्न सुटणार नाही, मी तुम्हाला आत्ता सांगतो.
महायुती सरकारकडे केवळ आश्वासन आहेत, बाकी काही नाही, अशी टीका त्यांनी केली.
पहिलं पुढच्या अधिवेशनात पहिलं तू टिकशील का, तुझं सरकार राहील का?
यावेळी बोलताना त्यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला.
आताच जे काही तीन बावडं सरकार जुळलेलं आहे, तंगड्यात तंगड्या तंगड्यात तंगडं, खेकडा बारा खेकडा तरी सरळ जाईल कदाचित, पण हे सरकार नाही सरळ जाणार.
अंगणवाडी सेविका लाडली बहिणा नाहीत का, असा सवाल ठाकरेंनी केला.
ते सेवा करणारे हात जर एकमेकावरती आपटले तर आवाज एवढा येतो, सरकारच्या कानाखाली आपटलं तर केवढा मोठा येईल.
आपलं सरकार पाडलं नसतं तर तुमच्यावर ही वेळ आली नसती, असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. मुंबई, शिर्डी, सोलापूरसह राज्याच्या विविध भागात अंगणवाडी सेविकांनी आंदोलन पुकारलेलं आहे. त्यासाठी त्या रस्त्यावर उतरल्यात. त्यांच्या या आंदोलनाला वाढता पाठिंबा मिळतोय. ग्रॅज्युटी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, योग्य वेतनवाढ, पेन्शन योजना अशा प्रमुख मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांचा बेमुदत संप सुरू आहे. मुंबईसह राज्यातील विविध भागात अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. शिर्डीत अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला खासदार सुप्रिया सुळेंनी भेट दिली. त्यावेळी आपल्या व्यथा सांगताना अंगणवाडी सेविकांना अश्रू अनावर झाले होते. सोलापुरात अंगणवाडी सेविकांच्या उपस्थितीत सावित्रीबाई फुले यांच्या जयंती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या छायाचित्रांचे मुखवटे घालून अंगणवाडी सेविका यात सहभागी झाल्या. आमदार प्रणिती शिंदे यावेळी उपस्थित होत्या.
पण जे आपले शेतकरी असतील, महिला असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांचे जे तळागाळातले प्रश्न आहेत हे सरकार सोडवताना दिसत नाही आहे.
अंगणवाडी भगिनी यांना जर पगारवाढ देत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे.
अंगणवाडी सेविका आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माघार नाही असा पवित्रा अंगणवाडी सेविकांनी घेतलाय. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी आतापर्यंत ठाकरे कुटुंबीय आणि ठाकरे गटाच्या नेत्यांच्या विरोधात अनेक आरोपांच्या फैरी झाडल्या. आता किरीट सोमय्या यांनी आपला मोर्चा शरद पवार यांच्याकडे वळवला. मुंबईतल्या भांडूपमध्ये PAP या घोटाळा झाल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय.
ठाकरे सरकारच्या काळात मंजुरी मिळालेल्या आणि भांडूपमध्ये राबवण्यात येत असलेल्या प्रकल्पग्रस्त पुनर्वसन योजनेतील 1903 सदनिकांच्या कंत्राटात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. पवार कुटुंबियांच्या कंपनीला यात आर्थिक लाभ मिळाल्याचा दावा सोमय्या यांनी केलाय. शरद पवार गटानं हे आरोप फेटाळून लावताना सोमय्यांवर पलटवार केलाय.
14 लाख रुपयेचा एक सदनिका 58 लाख मध्ये बीएमसी विकत घेत आहे.
ती निवडणुकीचा काळ आहे. पवार साहेबांची भीती सर्वांनाच वाटते. त्याचा पक्ष फोडून काही उपयोग होत नाही, म्हणून आता त्यांच्यावरच घाला घालण्याचा प्रयत्न जर चालू असेल.
की विरोधक असला तर खोटे आरोप करायचे, त्रास द्यायचा, छळायचं, पक्ष फोडायचे, घरं फोडायची, ईडी सीबीआयच्या खोट्या केसेस करायच्या.
भांडूपमध्ये 1903 सदनिका बांधल्या जात आहेत, त्यासाठी वेगवेगळी आरक्षणं हटवली जात आहेत असा आरोप सोमय्या यांनी केला. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी अशी मागणी सोमय्या यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिकांना तातडीचा दिलासा द्यायला मुंबई उच्च न्यायालयानं नकार दिलाय. मलिकांनी जामिनाची मुदतवाढ घ्यायला सुप्रीम कोर्टात जावं असं उच्च न्यायालयानं म्हटलंय. नवाब मलिक सध्या मेडिकलच्या कारणावरून जामिनावर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक सध्या वैद्यकीय जामिनावर आहेत. गेल्या महिन्यात नागपुरात पार पडलेल्या राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात ते सहभागी झाले. त्यांना महायुतीत घ्यायला भाजपनं विरोध केला होता. या अधिवेशनात नवाब मलिकांच्या उपस्थितीची जोरदार चर्चा रंगली. नवाब मलिक यांच्या वैद्यकीय जामिनाची मुदत येत्या 11 जानेवारीला संपतीये. या पार्श्वभूमीवर जामिनाला मुदतवाढ देण्याबाबतची याचिका नवाब मलिकांनी मुंबई हायकोर्टात दाखल केली. मात्र नवाब मलिकांना तातडीचा दिलासा द्यायला मुंबई उच्च न्यायालयानं नकार दिला. मलिकांनी जामिनाची मुदतवाढ घेण्यास सुप्रीम कोर्टात जावं असं हायकोर्टानं म्हटलं. मुंबई उच्च न्यायालयानं याचिकेवरील सुनावणी 15 जानेवारीपर्यंत तहकूब केली आहे. या मुदतीत त्यांना सुप्रीम कोर्टात जाण्याची मुभा देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं शिर्डीत 2 दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आलंय. शरद पवारांच्या उपस्थितीत हे शिबिर पार पडलं. यावेळी बोलताना जितेंद्र आव्हाडांनी अजित पवार गटावर जोरदार हल्लाबोल केलाय. शिबिराच्या पहिल्या दिवशी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांवर निशाणा साधला. यावेळी मंत्रिमंडळ बैठकीत अजित पवार ओरडायचे असा आरोप आव्हाडांनी केला.
जोपर्यंत ते पक्षात होतं तेपर्यंत आम्ही दादागिरी सहन केली, ती तुमच्यासाठी की तुम्ही चिडायला नको, तुम्हाला राग यायला नको. पण साहेब आता आमचा काय संबंध त्यांच्याशी?
पवारांनी राजीनामा दिला त्या दिवशीही अजित पवार आपल्यावर भडकले असा दावा त्यांनी केला. आव्हाडांनी सुनील तटकरे यांच्यावरही निशाणा साधला. 2019च्या अजित पवारांच्या बंडाला तटकरेंची फूस होती असा आरोप आव्हाडांनी केला.
तटकरे साहेब, तुम्ही घर फोडलं, आज तुमच्या घराची काय स्थिती आहे? आज तुमच्या भावाभावामध्ये काय होत आहे? सख्या बहीण भावामध्ये काय होत आहे?
भुजबळांना इतकं कोणी बोलायला लावलं याचाही शोध घ्यायला हवा असं आव्हाड म्हणाले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी लढा तीव्र केलाय. आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी चलो मुंबईचा नारा दिला. या पार्श्वभूमीवर जरांगे यांनी राज्यातल्या मराठा संघटनांची अंतरवाली सराटीत महत्त्वाची बैठक बोलावली होती.
या बैठकीत आझाद मैदानावरील आंदोलनाचं नियोजन करण्यात आलं. उपोषणात मोठ्या प्रमाणात मराठा बांधव सहभागी होणार असल्याचा दावा जरांगेंनी केलाय. गावागावात नियोजन करण्यात आल्याचं जरांगेंनी सांगितलं.
करोड मराठा, 3 करोड मराठ्यांना तर सहज ते पुरू शकते सगळं, परंतु काही काही गोष्टीला ते सुद्धा पुरणार नाही. त्या गोष्टी फक्त सरकारकडे आहेत आणि तेवढी त्याने आम्हाला पुरून दिलेली बदल.
आंदोलकांना अडवल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा जरांगेंनी दिलाय.
तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही.
गनिमी काव्यानं मुंबईच्या दिशेनं कूच करणार असल्याचंही जरांगे म्हणाले.
तर आंदोलन शांतच राहणार, पण आम्ही पण चारी बाजूला तयारी केलेली, त्यांनाही मुंबईत घुसल्यावर कळणार आम्ही तयारी कशी कशी केली.
मनोज जरांगेंनी आझाद मैदानातील उपोषण आंदोलनाची जबाबदारी मुंबई आणि उपनगरातील मराठा आंदोलकांवर सोपवली आहे. मुंबई गोवा महामार्गावरून चाकरमान्यांचा यंदाचा प्रवास खड्डेमय रस्त्यामधून होणार आहे. या महामार्गाचं चौपदरीकरणाचं डिसेंबर 2023चा मुहूर्त हुकल्याची कबुली राज्य सरकारकडून देण्यात आली. आता 31 डिसेंबर 2024 मध्ये हे काम पूर्ण करण्याचा नवी डेडलाईन सरकारकडून देण्यात आली. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम डिसेंबर 2023 मध्ये पूर्ण होईल हे सरकारनं दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही. आता हा महामार्ग पूर्ण होण्यासाठी सरकारनं नवी डेडलाईन दिली आहे, 31 डिसेंबर 2024. राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीच्या दरम्यान ही डेडलाईन दिली आहे. त्यामुळे यंदाही कोकणातल्या चाकरमान्यांचा प्रवास खड्ड्यातून होणार आहे. प्रकल्पाचा विलंब थेट मूळ खर्चावर प्रभाव टाकतो, शेवटी पैसा जनतेच्याच खिशातून जाणार असं म्हणत वाढलेल्या खर्चाची जबाबदारी कोणाची हा सवाल यावेळी हायकोर्टानं विचारला. डिसेंबर 2024 पर्यंत प्रकल्प पूर्ण न झाल्यास याचिकाकर्त्यांना अवमान याचिका दाखल करण्याची मुभा हायकोर्टानं दिली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची आई तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी राज्यासह देशाच्या विविध भागातून भाविक मोठ्या प्रमाणात येतात. या आई तुळजाभवानीच्या भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. तुळजाभवानी देवीच्या भक्तांना मंदिरात दर्शनानंतर प्रसाद म्हणून लाडू देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तुळजाभवानी मंदिर संस्थाननं हा निर्णय घेतलाय. आगामी काही दिवसात याबाबतची रूपरेषा ठरवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तसंच मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. इतर देवस्थानच्या धर्तीवर प्रसाद देण्याचा मंदिर संस्थांचा विचार होता, त्या दृष्टीनं उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. या समितीनं शिर्डी, तिरुपती, सिद्धिविनायक मंदिरासह विविध देवस्थानचा दौरा केला. त्यानंतर लाडू प्रसाद म्हणूनच देण्याचा निर्णय घेण्यात आला.
भाविकांना आपला लाडू असेल किंवा इतर जे आपल्याला गोष्टी आपल्याला देता येऊ शकतात, त्या प्रसादाच्या स्वरूपात देण्यासाठी आम्ही लवकरच प्रक्रिया सुरू करत आहोत.
भक्तांना किती लाडू द्यायचे, त्याची रक्कम, लाडू कुठे बनवायचे, त्याचं वितरण व्यवस्था कशी, यावर लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे इतर देवस्थानप्रमाणे लाडू तुळजाभवानी देवस्थानचा ब्रँड बनणार आहे.
केपटाऊन कसोटीत पहिल्या दिवसात तब्बल 23 फलंदाज बाद झाले. दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव भारतीय गोलंदाजांनी अवघ्या 55 धावांमध्ये गुंडाळला. मात्र भारतीय संघही अवघ्या 153 धावांमध्ये तंबूत परतला. टीम इंडियाकडे आतापर्यंत 36 धावांची आघाडी आहे. पहिली कसोटी गमावणारा टीम इंडिया दुसऱ्या कसोटीत कशी कामगिरी करतो याकडे तमाम क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागलं होतं. भारतीय गोलंदाजांनी केपटाऊन कसोटीत दक्षिण आफ्रिकेचा पहिल्यांदा फलंदाजी घेण्याचा निर्णय चुकीचा ठरवला. मोहम्मद सिराजच्या भेदक माऱ्यानं दक्षिण आफ्रिकेचा संपूर्ण संघ अवघ्या 55 धावांमध्ये तंबूत परतला. मोहम्मद सिराजनं 15 धावांमध्ये 6 विकेट घेतल्या, तर बुमराह आणि मुकेश कुमारनं प्रत्येकी 2 गडी बाद केले. भारतीय संघ मोठी धावसंख्या उभारत कसोटीवर पकड मजबूत करेल अशी आशा होती, मात्र तीही फोल ठरली. संपूर्ण भारतीय संघ 153 धावांमध्ये तंबूत परतला. रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहलीनं 2 अंकी धावसंख्या उभारली. टीम इंडियाच्या इतर 7 फलंदाजांना भोपळाही फोडता आला नाही. या कसोटीत भारतीय संघानं मोठी धावसंख्या उभारण्याची संधी दवडली आहे. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या, दमदार बातम्या. दमदार 10 या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news18 lokmat.